तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील मेहकर तालुक्यामधील जानेफळच्या स्वामी अवधूतम मठासमोरील सभागृहामध्ये मेहकर तहसीलदार यांच्या प्रमुख उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या योजनेअंतर्गत आयोजित सेवा पंधरवडा कार्यक्रमात पासष्ट लाभार्थ्यांना विविध योजनांचा लाभ देण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सतरा सप्टेंबर जन्मदिनापासून ते महात्मा गांधी यांच्या दोन ऑक्टोबर जन्मदिनापर्यंत केंद्र व राज्य सरकारने सेवा पंधरवडा कार्यक्रमाअंतर्गत विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येत आहेत. महाराष्ट्र शासनाच्या विविध योजना गोरगरीब नागरिकांपर्यंत पोहोचाव्या यासाठी शासन आपल्या दारी हा उपक्रम राज्य शासनाने सुरू केला आहे. जानेफळ येथे आयोजित या शिबिरामध्ये मेहकरचे तहसीलदार निलेश मडके तसेच महसूल प्रशासनातील अनेक अधिकारी व कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, मेहकर.